नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या मी आहे अंतरवाली सराटी या ठिकाणी. मराठा आरक्षण आंदोलनाला आज वर्ष पूर्ती झालेली आहे व या ठिकाणी महाराष्ट्रातील आपले बऱ्याच भागातून या ठिकाणी मराठा बांधव आलेले, नेमके त्यांच्या काय प्रतिक्रिया आपण त्या बघणार आहोत. तर मित्रांनो, प्लीज व्हिडिओ बघा, व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रथम सर्वांना तुम्हाला एक विनंती की अंतरवाली सराटी या ठिकाणचं वर्षभरापासून आपण अपडेट देत होतो. G seven news channel आपला हा काही छेडछाड केल्यामुळे बंद झालेला आहे, तर आपण हा नवीन चॅनल चालू केलेला आहे, तर चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती सर्व मराठा बांधवांचे मी खूप खूप स्वागत करतो. विशेष म्हणजे योगायोगाने धाराशिवकर आपल्या सोबत आलेले आहे. दादा, आतापर्यंत मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये बऱ्याच प्रा म्हणजे फूट पाडण्याचा भरपूर काही प्रयत्न करण्यात आला. आतापर्यंत खूप डाव खेळण्यात आले की साताऱ्यातला मराठा वेगळा आहे, इकडे तर कुणबी माहीतच नाही, कोकणातला मराठा वेगळा, इकडे शहाण्णव कोळी मराठा, इकडे आरक्षणाची गरज नाही, आम्ही जात बदलवणार नाही. बरेच काही डाव खेळण्यात आले. आता खूप मोठा डाव खेळण्यात येतोय, तो म्हणजे ज्या लोकांनी आजपर्यंत राजकारणात शिरकाव नाही घेतला, जे कधी दोन जागा पण लढवत नव्हते, ते आता दोनशे पंचवीस जागा लढवायला लागले व त्यांचं मराठवाड्यातलं अभियान त्यांनी यशस्वी केलं. ते बोलले की आज पर्यंत मराठवाड्यात राजकारणी लोक समोर जात नव्हते, परंतु राज ठाकरे समोर गेले व मराठा समाजाला त्यांनी प्रत्युत्तर दिलं व त्यांनी मराठवाड्यातलं अभियान यशस्वी केलेलं आहे. काय वाटतं, हा एक मोठा डाव खेळला जातोय, काय वाटतं आपल्याला?
कसं आहे, ज्या गोष्टी राज्यकर्ते करतायत ते राजकारण झालं, पण या सगळ्यांसाठी आमच्याकडे एकच उत्तर आहे. पाटलांनी अं, खुटा निबर ठोकलाय आणि ती खुटा काय यांना निघत नाही. आणि आम्ही पाटलांचे समर्थक आहोत, कट्टर समर्थक आहोत. कोणत्या पक्षाचं आम्ही काम करत नाही, कोणत्या नेत्याला आम्ही कोणत्या नेत्याच्या दावणीला आम्ही बांधलेलं गेलं नाही. त्याच्यामुळे आम्ही छाती ठोकपणे त्यांच्यासमोर जातो आणि छाती ठोकपणे पाटलांचे समर्थक असल्या असल्यामुळं आम्ही छाती ठोकपणेच आमचं आंदोलन पार पडतो आणि त्यांना जाब विचारतो की बाबा तुमची अडचण काय, तुम्हाला जर आमची भूमिका मान्य नसेल किंवा पाटलांची भूमिका मान्य नसेल, त्याला समर्थन करायचं नसेल तर किमान विरोध तर करू नका. आम्हाला आरक्षण कशातून घ्यायचं ते आमचं आम्ही बघू ना. ओबीसीतून घ्यायचं आहे का पन्नास टक्क्याच्या वरून घ्यायचं आहे का एस सी मधून घ्यायचं आहे का एस टी मधून घ्यायचं आहे, आम्ही आहोत ना खंबीर त्याला आरक्षण कशातून घ्यायचं ते. त्याच्यामुळं राज्यकर्त्यांना मी लहान तोंडी मोठा घास घेतो, पण त्यांना एकच सांगू इच्छितो की आमच्या तर नादी कोणी लागू नये.
कारण इथून पुढं जरी दादांनी संयमाची भूमिका सांगितली असली तरी इथून पुढं आमच्याकडनं चोख प्रत्युत्तर दिलं जाणार. मग त्यामध्ये आमच्यावर गुन्हे दाखल होतील, आम्हाला तडीपार करतील, हद्दपार करतील, आम्ही त्याची चिंता करत नाही. पण इथून पुढं योग्य त्यारीत्या योग्य ते उत्तर प्रत्येक उमेदवार राज्यकर्त्याला दिलं जाईल.
दादा, एक मोठा प्लॅन खेळला जातोय, कारण की जरांगे पाटलांचा आता एक शब्द आहे, पाडा किंवा उभे करा. आता आपण जर बघितलं तर आपण जातीवाद काय केला नाही, परंतु बीडची जी निवडणूक झाली सर्व म्हणता की जातीवाद केला.
नाही.
तिथे एक गेम प्लॅन खेळण्यात आला होता की आपला जो लाठीचार्ज होता ते ते ओळ आपल्याला विसरायचे नव्हते व आपल्याला धडा शिकवायचा होता. परंतु तिथं मोठा गेम प्लॅन खेळला, अपक्ष पंचेचाळीस उमेदवार दिले, एक लाखांनी तिथं सीट निवडून येत होतं, परंतु पंचवीस निस्ते अपक्ष मुस्लिम होते, दोन तीन तर अपक्ष मराठा होते, काही ओबीसी होते. म्हणजे असा गेम प्लॅन खेळला. आता खूप मोठा गेम प्लॅन खेळला जातोय तो म्हणजे राज ठाकरेंच्या स्वरूपात, जे कधी उभे करत नव्हते सीट, आता ते म्हणजे दोनशे पंचवीस आम्ही उभे करणार आहे. मग आता यामुळे मराठा मतांमध्ये मतांतर होऊ शकतं, कारण की सगळेच मानसशास्त्रात एक्सपर्ट नाही. अशी काही मुलं आहे वीस पंचवीस वर्षाची की त्यांना काही जाण नाही, असे लोक राज ठाकरे म्हणजे फुटी फुट मतामध्ये होऊ शकते.
नाही, हे बघा मी तुम्हाला काय म्हणतोय, राज ठाकरेंच्या राज ठाकरेंचा पक्ष कोणी वाढवला? सर्वसामान्य मराठ्यांनी. ह्यांचे टोल नाके फोडला सर्वसामान्य मराठा, ह्यांचे युपी बिहारचे हे बाहेर काढला सर्वसामान्य मराठा, परत ह्यांचा मराठी मुद्दा उचलला सर्वसामान्य मराठा, आणि ऍडमिशनचा कोणता मुद्दा उचलला, ट्रेन रेल्वे भरती असेल, पोलीस भरती असेल, सर्वसामान्य मराठ्यांचा ह्यांना पूर्ण प्रोटेक्शन होतं. आज तो सर्वसामान्य शाणा झालाय आणि तो एक एक गट्टा एक गट्टा आपण जे म्हणतो ना सहा कोटी मराठा, हा प्रामाणिकपणे मनोजदादांच्या पाठीशी आहे आणि हे काय लोकसभेमध्ये दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे हे काय वेगळं सांगायची गरज नाही. मग राज ठाकरे अशी किती पण येऊ देत ना, राज ठाकरे दोनशे पंचवीस नाही, त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उभं करावं आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये त्यांनी डिपॉझिट फक्त ठेवून दाखवावं. आम्हाला काय राज्यकर्त्यांवर किंवा राजकारणावरती बोलायचं नाही, पण तुम्ही जो प्रश्न विचारलात की राज ठाकरे उभा करतायत, राज ठाकरे यांना मताच्या रूपांतरमध्ये एकही मत मराठा समाजाकडनं तर पडणार नाही, कारण त्यांची भूमिका मराठ्यांच्या विरोधात आहे, आरक्षणाच्या विरोधात आहे. मरा महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही हे त्यांचं भाष्य आहे सोलापूरमधलं. त्याच्यामुळं आम्ही त्यांचं समर्थन किंवा त्यांना आमचे लोक त्यांच्या पक्षाचं काम करणं शक्य नाही, कदापि शक्य नाही. त्याच्यामुळं त्यांनी जी भूमिका घेतायत ती चुकीची घेतायत. तुमच्या जी सेवनच्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो की राज ठाकरे जी भूमिका घेतायत ती चुकीची घेतायत. तुम्ही एक अभ्यासून येत आहात, तुम्ही अभ्यास करून मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून कसं टिकतं आणि कसं दिलं पाहिजे हे तुम्ही सांगितलं पाहिजे. मराठ्यांच्या विरोधात जाऊन तुम्ही आमच्याच पोरांची माती भडकू नये, आरक्षणाची गरज नाही हे त्या गोष्टी बोलून आमची माती भडकू नये. त्याच्यामुळं तुमच्या माध्यमातून परत एकदा मी विनवणी करतो, प्रत्येक विरोधी पक्षाला, प्रत्येक सत्तेत असणाऱ्या पक्षाला आणि प्रत्येक राज्यकर्त्याला मी तुमच्या माध्यमातून हात जोडून विनंती करतो की येत्या अठ्ठावीस तारखेपर्यंत तुम्ही सगळ्यांनी बाजू धरून दादांच्या ज्या काही मागण्या आहेत, सात आठ दहा वीस ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या तुम्ही लावून धराव्यात आणि त्या मागण्या अठ्ठावीस तारखेच्या आत पूर्ण करून त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात, एवढीच आम्हाला तुमच्या माध्यमातून विनंती.
दादा दादा तुम्ही राज ठाकरेंना जबाब विचारले होते धाराशिवमध्ये ज्यावेळेस ते हॉटेलवर वगैरे त्यांना विचारलं होतं की तुम्ही आरक्षणाला विरोध का करता वगैरे, तर त्यांनी असंच पत्रकारांना एक स्टेटमेंट दिलंय की तुम्ही जे जबाब विचारणारे जे लोक आहेत ते जरांगे पाटलाचे समर्थक नाहीये. काय वाटतं?
नाही, मी तर म्हणतो ना, मी आज पण तुमच्या माध्यमातून म्हणतोय, राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी किंवा राज ठाकरेंनी माझा आतापर्यंत रेकॉर्ड काढावं. आतापर्यंत जर मी कोणत्या नेत्याला, कोणत्या पक्षाला जर अटॅच दिसलो, कोणत्या नेत्यासोबत कोणत्या पक्षासोबत माझा एक जरी फोटो दिसला तर हे मुंडकं छाटून राज ठाकरेच्या समोर ठेवीन मी. मी आज पण सांगतोय, आम्ही म्हणजे हे मूर्खात काढायचा फक्त प्रयत्न चालू आहे. आता हे बघा, मराठा समाज रक्तातच, मराठा समाजाच्या रक्तात राजकारण आहे. तो कुठल्या ना कुठल्या पक्षाला आमचा कोणता ना कोणता बांधव पहिल्यापासून अटॅच आहे. पण जेव्हापासून जरांगे पाटलांचा लढा सुरू झालाय तेव्हापासून प्रत्येकाने आपापले पक्षाचे जोडे जे आहेत ते बाजूला ठेवून जरांगे पाटलांच्या मागे भक्कमपणे उभे आहेत. ही तेवढी सत्य परिस्थिती आणि ही त्यांनी मान्यच करावी लागेल.
आता दादा एक मुद्दा राबवला जातो मेन म्हणजे तो म्हणजे असा की आता हिंदू म्हणून सगळ्यांनी एक झालं पाहिजे. आता निवडणुका तोंडावर आलेल्या आहे, विविध काही घटना घडताय, परंतु आता एक मुद्दा होतोय की हिंदू म्हणून एकत्र आलं पाहिजे.
नाही, हिंदू म्हणून एकत्र आलं पाहिजेत. पण आज मला अभिमानाने सांगावं वाटतंय की आम्हा मराठ्यांमुळं हा हिंदू समाज आहे आणि आम्हाला काय वेगळं सांगायची गरज नाही की आम्ही हिंदू आहेत. आम्हाला कपाळावर मिळून लावून मिरवायची गरज नाही की आम्ही हिंदू आहेत म्हणून. आम्ही मराठा आहोत. आता आमची पहिली जात आणि मग धर्म, इथून पुढे आमचं हेच धोरण आहे, पहिलं मराठा आणि मग हिंदू. आम्ही कट्टर हिंदू आहोत, त्यात काय दुमत नाही, पण आधी पहिलं आमची जात आणि त्यानंतर आमचा धर्म.
दुसरी गोष्ट, भुजबळ साहेबांनी आरक्षणाला पहिल्यापासून विरोध केलाय. त्यांचे काही स्टेटमेंट पण आहे, ते बोलले की एक लक्षात ठेवा की मराठा समाजाला जर आरक्षण जर भेटलं तर यांना शिक्षणात पण आरक्षण, यांना नोकरीत पण आरक्षण व यांना राजकारणात सुद्धा आरक्षण.
भुजबळ साहेबांची थोडं वय झाल्यामुळं त्यांना म्हणजे स्मरणशक्ती त्यांची कमी झाली असावी, पण त्यांनी नीट मनोज दादांचं स्टेटमेंट ऐकावं. पहिल्या दिवसापासून दादांचं एकच स्टेटमेंट आहे की आमच्या समाजाला, माझ्या गरजवंताला फक्त नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये फक्त आरक्षण हवं आहे. राजकारणाचं आम्हाला पहिल्यापासून आम्ही घेणं देणं नाही म्हणतोय. आजही आम्हाला राजकारणाशी घेणं देणं नाही. आजही हा माणूस प्रत्येक वेळेस यांना टाइम लाईन टाइम लाईन देऊन सांगतोय की बाबा आम्हाला राजकारणात यायचं नाही, आम्हाला राजकारणात यायचं नाही, आणि तुम्ही आम्हाला बळजबरीने राजकारणात ढकलण्याचा प्रयत्न करत असाल तर मग आम्हाला राजकारणात येऊन आमचं आरक्षण आम्हाला खेचून आणावं लागेल. आणि ही सत्य परिस्थिती आहे. दादांनी जर उमेदवार दिले तर आमचे जेवढे दादा शंभर दादानी शंभर उमेदवार दिले तर आमचे नव्वद पंच्याण्णव आमदार तर कुठेही गेले नाहीत. ही सत्य परिस्थिती सध्याची महाराष्ट्रातली आहे. त्याच्यामुळं त्यांनी त्यांची चिंता करावी. आणि जसं की दादांनी सांगितलंय की कुणाला काय बोलायचं नाही, कुणाला काय अडवायचं नाही, कुठेही आंदोलन सुरू नाही, त्याच्यामुळे आम्ही शांत आहोत. पण तुमच्या माध्यमातून नारायण राणेंना मी अजून एक सांगू इच्छितो. त्यांनी स्टेटमेंट केलं होतं की मराठवाड्यात मी येऊन दाखवीन. राणे साहेब, तुम्ही मराठवाड्यात यायच्या अगोदर फक्त पहिल्यांदा धाराशिव धाराशिवला या, आम्हाला आलं तर गणपतीतच या, आम्हाला तुमच्या हस्ते आरती ठेवायची आहे, तुम्ही गणपतीत आमच्याकडे यावं आणि आमचा मान सन्मान घेऊन जावा, एवढंच मला तुमच्या माध्यमातून त्यांना सांगायचं आहे.
दादा, एक लाड यांनी एक वक्तव्य केलंय की आम्ही लहानपणात जे आम्ही हेच उद्योग करून मोठे झालेलो आहे, म्हणजे काय गुंडागर्दी असंच याचा अर्थ निघतो. तर जरांगे पाटलाने त्याने आवाहन केलं का तू मुंबईत येऊन दाखव म्हणून.
नाही, आता तुम्ही आता मला हा प्रश्न विचारलात म्हणून सांगतोय. आता मी येत्या काही दिवसात तुम्हाला आम्ही मुंबईत असेल का कुठं असेल तुम्हाला दिसेलच आम्ही, आणि आमचं काय तू वाकडं करू शकतो ते बघून आम्ही. जरांगे पाटील तर लांबची गोष्ट आहे, जरांगे पाटील लांबची गोष्ट आहे. पहिला आम्ही जे दहा बारा येतोय आमचं काय तू वाकडं करतो ते बघू आधी, आणि मग परत पाटलांना आव्हान दे ना तू, पाटील तुम्ही मुंबईत या, हे या. अरे तू आत्ता करतो त्या गोष्टी, किंवा तू जो म्हणतो लहानपणी आम्ही केल्यात, आता तू व्हाईट कॉलर आहे, पण आता आमचं जे आहे ते आम्ही सर्वसामान्य, जे एक गुन्हा देखील आमचं तुमच्यासारखं भ्रष्टाचारी गुन्हा आमच्यावर दाखल नाही. आमच्यावर सगळे जे गुन्हे दाखल झालेत ते समाजासाठी काम केलेले गुन्हे दाखल आहेत. त्याच्या आम्ही छाती ठोकपणे सांगतो की तू ये मुंबईत, तू सांगाल तिथं येतो आम्ही, तू फक्त सांग. आम्ही जास्त नाही, धाराशिवमध्ये आम्ही किती बारा पंधरा जण आहेत, बारा पंधरा जण येतो, तू सांगाल तिथे येतो. पाटलांची काय गरज आहे, आम्ही आहे ना खंबीर, आम्ही येतो तुझ्या कुठं म्हणशील तिथं मुंबईला.
त्यानंतर दरेकरने एक स्टेटमेंट केलंय की जरांगे तुझी आरेकारेची भाषा बोलली की जरांगे तुझी भाषा आता बदलली, तू आता राजकारणाची भाषा बोलायला लागला व तुला जर राजकारणात उतरायचंच असेल तर उतर, आम्ही तुझं एक्स वाय झेड करू.
आता बघा, मी राजकारणाच्या बाब म्हणजे मला काय त्या विषयात जास्त पडायचं नाही, पण मला थोडक्यात सांगू इच्छितो की दादांनी जे काही आवाहन करतील, उमेदवार देतील, पाडापाडी म्हणतील, जे काही दादा आदेश देतील त्या आदेशाचा आम्ही पूर्णपणे काटेकोरपणे पालन करू. मग त्यावेळेस आपले उमेदवार असतील किंवा अमुक अमुक आमदाराला मदत करा म्हणतील, म्हणजे जो आपली आरक्षणाची बाजू लावून धरतो त्याला मदत करा म्हणतील, जे काय दादा सांगतील ते आम्ही आदेश, आम्हाला कोणताही यामध्ये कोणत्याही समाजात जे इथं उपस्थित असतात किंवा दादांकडे प्रेमापोटी येतात ह्यांचा कुणाचाही स्वार्थ यामध्ये नाही. हे सगळे निस्वार्थीपणाने फक्त गरजवंतांसाठी येत आहेत. त्याच्यामुळं आम्ही शंभर टक्के दादा जे म्हणतील त्या माणसाचं आम्ही काम करू आणि त्या माणसाला आम्ही निवडून आणायचं.
एक शेवटचा प्रश्न तुम्हाला, मराठा असावा तर मराठवाड्यासारखा, व ज्या ज्यावेळेस तुम्ही राज ठाकरे यांना जबाब विचारले डायरेक्ट समोर, त्यावेळेस संपूर्ण मराठ्यांना एक अभिमान वाटत होता. तुम्ही तुमच्या माध्यमातून इतर मराठ्यांना काय आव्हान करणार?
नाही बघा, ज्यावेळेस आपला सरसेनापती जेव्हा ज्यावेळेस आपला प्रामाणिक असतो त्यावेळेस त्याचे खालचे कार्यकर्ते किंवा समर्थक किंवा त्यांचे जे खालचे जे सदस्य असतात ते देखील प्रामाणिक असतात. आणि आम्ही प्रामाणिकच होतो, प्रामाणिक आहोत आणि कायमस्वरूपी प्रामाणिक राहू, दादांसोबत एकनिष्ठ राहू. त्यामुळं मला इतरांना सांगण्या एवढा मी एवढा मोठा नाही, पण प्रत्येकाने आपापल्या परीने जेवढं होईल तेवढं दादांच्या दादांच्या एकट्या भरोश्यावर बसण्यापेक्षा दादांना सहकार्य म्हणून एक खारीचा वाटा प्रत्येकाने उचलला पाहिजे. शंभर टक्के दादा लढतायत, आपण कुठंतरी एक दोन टक्का आपणही लढू शकतो आणि दादांच्या मागं ती पूर्ण संपूर्णपणे प्रामाणिकपणे ताकद उभी करावी एवढंच माझं सगळ्या मराठा समाजालाच नाही इतर समाजाला देखील माझं आव्हान आहे. का? कारण आज जर जरांगे पाटलांसारखा प्रामाणिक नेता जर संपला किंवा ह्यांनी सरकारनं जर संपवला तर असा प्रामाणिक नेता परत कोणत्याच जातीमध्ये कोणत्याच समाजामध्ये तयार होणार नाही आणि हे त्या प्रत्येक समाजाचं प्रत्येक जातीचं नुकसान आहे. त्याच्यामुळं प्रत्येक समाजातल्या बांधवांनी दादांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहावं एवढीच माझी तुमच्या माध्यमातून विनवणी आहे.
वेळ दिल्याबद्दल तुमचा खूप खूप आभारी आहे, धन्यवाद. <laughs> अं, कुठून आले तुम्ही?
सूर्यवंशी सर.
या ना, या ना सर, थोडं मागे या ना. अं, दादा नमस्कार, कुठून आले तुम्ही?
नमस्कार, आम्ही नांदेडवरून आलेलो आहोत.
अच्छा, एक एक दोन मिनिटं हातात धरा, मी चेक करतो जरा. या ना पुढे. नांदेडवरून कुठून, गाव कोणतं?
नांदेडवरून आम्ही प्रॉपर नांदेड तालुक्यातच आहोत. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातून आलेलो आहोत. आमचं गाव तळणी आहे आणि आम्ही उत्तर विधानसभा मतदारसंघ वेगवेगळ्या गावातून आलेले आम्ही मराठा समन्वयक आहोत.
अच्छा अच्छा, काय वाटतं जरांगे पाटलांचं आता हे आपलं जे मराठा समाजाचे आंदोलन वर्षपूर्ती होते, नेमकं आता पुढील वाटचाल वगैरे कशी असणार नेमकी?
हम्म. आता आज एक वर्ष झालेलं आहे. निश्चितच या आंदोलनामध्ये आपल्याला फक्त दहा टक्के यश पदरात पडलेलं आहे. जे काही ओबीसी सर्टिफिकेट्स आपल्याला मनोज जरांगे दादा पाटील यांच्या आरक्षण आंदोलनामुळे मिळालेलं आहे. पण जे काही प्रमुख मागण्या आहेत, जे काही मुख्य मागण्या आहेत ते अजूनही शासनाच्या वतीने पूर्ण झालेले नाहीत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो काही निर्णय घेतील आम्ही त्या प्रत्येक निर्णयामध्ये आम्ही सहभागी असू. कारण त्यांच्या जो काही मागण्या आहेत हे रास्त आहेत. मागील चाळीस वर्षापासूनच त्या मराठा समाजाच्या मागण्या आहेत, त्याच मागण्या आहेत. शेतकी संबंधी त्यांनी आज काही नवीन मागण्या आणि घोषणा केलेल्या आहेत, त्याच्यात देखील आम्ही पूर्ण शेतकरी कुटुंबातले असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी सहभागी आहोत.
दादा कुठून आले आपण?
आम्ही नांदेडहून.
तुम्ही कुठून आले?
मी नांदेडहून सर.
तुम्ही?
नांदेड लिमगाव.
अच्छा, तुम्ही कुठून आले?
नांदेड नांदेड.
दादा तुम्ही?
परतूर तालुका.
अच्छा, तुम्ही हो?
नांदेड.
तर अशाच आपण प्रतिक्रिया या ठिकाणी अंतरवाली सराटीतून लाईव्ह घेत आहे. तर मित्रांनो व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करा व व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Video Pankaj Gaikwad, G seven news, Antarwali Sarati.
तुमचा नंबर दे.
नंबर सांगा.